नमस्कार. 11वी प्रवेश प्रक्रिया 2025 यादी लागल्यानंतर प्रवेश कसा घ्यायचा, त्यासाठी काय करायचे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुरुवातीला शून्य फेरीचे राऊंड होणार आहेत. या शून्य फेरीमध्ये व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा आणि अल्पसंख्याक कोटा या कोट्या अंतर्गत प्रवेश होणार आहेत. याचा कालावधी आहे 12 जून ते 14 जून 2025. या कालावधीमध्ये ज्यांना व्यवस्थापन किंवा संस्थांतर्गत किंवा अल्पसंख्याक कोटा यामधून प्रवेश मिळाला आहे त्यांनी प्रवेश घ्यायचा आहे. प्रवेश घेण्याची प्रक्रिया काय असणार आहे? प्रवेश घेण्यासाठी ज्या विद्यार्थ्याला कोटांतर्गत शाळा वाटप झाली असेल आणि तो त्या शाळेत प्रवेश घेणार असेल तर त्याने आपल्या लॉग इन आणि ID password टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहेत. आवश्यक कागदपत्र अपलोड केल्यानंतर शाळेत जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी व फी भरून प्रवेश निश्चित करायचा आहे. ही फेरी झाल्यानंतर कॅप फेरीचे प्रवेश सुरू होणार आहेत. कॅप फेरीमध्ये एकूण 4 फेऱ्या असणार आहेत. पहिल्या कॅप फेरीची यादी ही 26 जून 2025ला डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर 27 जून ते 3 जुलै यापर्यंत कॅप फेरीमधील प्रवेश घेण्यासाठी मुदत आहे. यासाठी प्रक्रिया काय आहे तर विद्यार्थ्यांनी आपला लॉग इन ID password टाकून त्यांच्या लॉग इनमध्ये कोणते शाळा कॉलेजेस आले आहेत ते पाहायचे आहे. तसेच लॉग इन ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन झाल्यानंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन म्हणजे तुम्हाला जे कॉलेज मिळाले त्याच्यासमोर प्रोसीड फॉर ॲडमिशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर कागदपत्र अपलोड करायचे आहेत आणि शाळेत जाऊन आपल्या कागदपत्रांची पडताळणी करून फी भरून प्रवेश निश्चित करायचा आहे.
जर तुम्हाला त्या शाळेत प्रवेश घ्यायचा नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, पुढील फेरीसाठी संमती द्यायची आहे. म्हणजे पुढील फेरीसाठी तुम्ही प्रवेश घ्यायला इच्छुक आहात का ते तिथं तुमची संमती द्यायची आहे, किंवा प्रवेश घेतला नाही तर ती शाळा तुम्ही प्रवेश घेतलेला नाही असं त्यांच्या लॉग इनमध्ये नोंद करेल. अशा पद्धतीनं तुमचा प्रवेश रद्द होतो आणि जर तुम्ही पुढील फेरीसाठी संमती दिली तर तुमचं नाव पुढील फेरीसाठी येणार आहे. तुम्ही जर पुढच्या फेरीसाठी संमती दिली नाही तर तुमचं नाव पुढील फेरीसाठी येणार नाही. महत्त्वाची सूचना काय आहे तर तुम्ही पहिल्या पसंतीचं कॉलेज तुम्हाला मिळालं आणि तुम्ही प्रवेश घेतला नाही तर तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या राऊंडसाठी अपात्र ठरता आणि फक्त ओपन फॉर ऑल म्हणजे खुली फेरी शेवटची म्हणजे पाचवी, त्यामध्ये फक्त तुम्हाला संधी मिळेल. जर तुम्हाला प्रवेश रद्द करायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, प्रवेश रद्द करण्यासाठी ज्या शाळेमध्ये प्रवेश मिळाला आहे त्यांना सांगायचं की माझा प्रवेश रद्द करा, मला इथं प्रवेश घ्यायचा नाही. जर प्रवेश रद्द केला तरीही तुम्ही पुढच्या फेरीसाठी अपात्र ठरताय, फक्त ओपन फॉर ऑल एकाच फेरीमध्ये समाविष्ट होणार. ही पहिली फेरी झाल्यानंतर पुढं दुसरी, तिसरी, चौथी अशा चार फेऱ्या होणार आहेत. या चार फेऱ्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे तर रिक्त राहिलेल्या ज्या पहिल्या राऊंडमध्ये रिक्त राहिलेल्या जागा आहेत त्या जागा बघायच्या आहेत. त्या जागामध्ये तुम्हाला प्रवेश मिळाला नाही तर आता राहिलेल्या जागामध्ये प्रत्येक कास्ट वाईज, कॉलेज वाईज जागा बघायची आहे. जिथं जागा शिल्लक आहे त्या जागानुसार ती कॉलेजेस तुम्ही ॲड करू शकताय किंवा तुम्ही तुमची शाखा बदलू शकताय. शाखा बदलून तुम्ही तुमची शाखा अपडेट करू शकताय किंवा कॉलेजेस बदलू शकताय. तिसऱ्या राऊंडसाठी सुद्धा तसंच. दुसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालं नाही तर तिसऱ्या राऊंडपूर्वी तुम्हाला कॉलेजेस दाखवले जातील, तुमच्या लॉग इनला दिसतील. ती कॉलेजेस सर्च करायची, जिथं कॉलेज जागा शिल्लक आहेत त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीनं चौथा राऊंडसुद्धा होणार आहे आणि चौथ्या राऊंडनंतर ओपन टू ऑल ही फेरी होणार आहे. यामध्ये या चार राऊंडमध्ये ज्यांना प्रवेश मिळालेला नाही, तसेच पहिल्या फेरीमध्ये प्रवेश मिळाला नाही आणि त्यांनी प्रवेश घेतला नाही असे विद्यार्थी असणार आहेत.
दुसऱ्या राऊंडमध्ये किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्ही प्रवेश घेतला नाही तर तुम्ही चौथ्या राऊंडसाठी पात्र असताय. फक्त पहिल्या राऊंडमध्ये जर प्रवेश ॲडमिशन मिळून सुद्धा घेतला नाही तर तुम्ही फक्त चौथ्या राऊंड म्हणजे ओपन टू ऑल या राऊंडसाठी फक्त पात्र असताय. यानंतर सर्वांसाठी खुली फेरीनंतर दुसरा राऊंड नाही. ओपन टू ऑल या राऊंडमध्ये कोण भाग घेऊ शकतोय? तर कॅप राऊंड 4मध्ये सीट न मिळालेले विद्यार्थी, कॅप राऊंड 1 ते 4मध्ये ज्यांनी प्रवेश कन्फर्म न केलेला नाही किंवा मिळालेला प्रवेश रद्द केला आहे ते, तसेच प्रथम पसंतीचे कॉलेज मिळाले तरी प्रवेश घेतला नाही ते विद्यार्थी. ह्या ओपन टू ऑल राऊंडमध्ये मेरिट बेस्ड अलॉटमेंट असणार आहे. तिथं कोणतंही आरक्षण नसणार आहे. फर्स्ट कम फर्स्ट सर्वड वरती आधारित नाही, फक्त मेरिटवरती. तुम्हाला मेरिट जास्त असेल तर त्याला पहिल्यांदा प्रवेश मिळणार. प्रत्येक राऊंड नंतर प्रवेश घेणं न घेणं, प्रवेश रद्द करणं हे जे तुम्ही निर्णय घेणार आहे त्यावर तुमचा पुढील राऊंडसाठी तुम्ही पात्र ठरता. प्रवेश रद्द केला तर तुम्ही डायरेक्ट ओपन टू ऑल यासाठी पात्र ठरणार. प्रवेश घेतला नाही तर पुढच्या राऊंडसाठी पात्र ठरणार, पण तुम्हाला काय करावं लागेल, पुढील राऊंडसाठी तुमची संमती द्यावी लागेल. तुम्ही प्रवेश नाकारल्यास रेग्युलर राऊंडसाठी अपात्र होऊन फक्त ओपन टू ऑलसाठी पात्र असणार आहे. आणि प्रत्येक फेरीपूर्वी नवीन विद्यार्थ्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ते त्यांचे कॉलेजेस निवडू शकतात, कॉलेजेस बदलू शकतात प्रत्येक फेरीपूर्वी. आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन करायचंच राहिले ते सुद्धा ते विद्यार्थी 1 ते 4 सर्व फेऱ्यांच्या अगोदर त्यांचं रजिस्ट्रेशन करू शकतात. धन्यवाद.